नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा अभिनेत्रीबद्दल जिने फिल्मी पडद्यावर अमिताभ बच्चन, शशी कपूर आणि जितेंद्र यांसारख्या दिग्गज कलाकारांची आईची भूमिका साकारली. अशी अभिनेत्री जिला लोकांनी देवी समजून पूजा केली, पण त्यांच्या स्वतःच्याच मुलांनी संपत्तीसाठी त्यांचे जीवन नरकात बदलले. अशी अभिनेत्री जी प्रेमाच्या बाबतीत अत्यंत असह्य आणि दुर्दैवी ठरली. हो, आपण बोलत आहोत दिग्गज अभिनेत्री आणि बॉलिवूडची माँ निरुपा रॉय यांच्याबद्दल. निरुपा रॉय कोण होती, ती कुठून आली आणि आपल्या वडिलांचा विरोध असूनही फिल्मी दुनियेतील अशी दिग्गज अभिनेत्री कशी बनली, ज्यामुळं तिचं नाव फार आदरानं घेतलं जाऊ लागलं आणि कोणत्या कारणावरून तिच्या मुलांनी आणि सुनांनी तिला खूप त्रास दिला हे आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जाणून घेऊया तिच्या प्रारंभी जीवनाबद्दल आणि शिक्षणाबद्दल. निरुपा रॉयचा जन्म चार जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी गुजरातच्या वलसाडमध्ये झाला. त्यांचे वडील किशोरचंद्र चौहान बुलसारा रेल्वेत कर्मचारी होते. चित्रपटात येण्यापूर्वी निरुपाचे नाव कांता चौहान होते. त्यांचे आई वडील त्यांना प्रेमाने छिबे म्हणत. निरुपा फक्त चौथ्या वर्गापर्यंत शिकली होती आणि पंधराव्या वर्षाच्या वयातच तिचं लग्न सरकारी कर्मचारी कमल रॉयशी झालं. लग्नानंतर कांता यांचं नाव बदलून कोकिला ठेवण्यात आलं. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये कोकिला आपल्या पतीसह मुंबईत आली. एक दिवस कोकिला आणि कमल पेपर पाहत होते, तेव्हा त्यांचं लक्ष एका जाहिरातीनं वेधून घेतलं. खास करून त्यांचे पती कमल रॉय यांना अभिनयाची फार आवड होती. ते आपली सरकारी नोकरी सोडून चित्रपटात संधी मिळते का ते पाहत होते. त्यामुळंच ते सतत ऑडिशन देत राहायचे आणि रोज पेपर वाचायचे. त्यात एका चित्रपटासाठी अभिनेता आणि अभिनेत्रीची गरज होती, ज्यात लिहिलं होतं की गुजराती चित्रपटांमध्ये नवीन कलाकार शोधत आहेत. मग काय, जाहिरात वाचताच कमल रॉय ऑडिशन देण्यासाठी पोहोचले. कमल रॉयने पूर्ण जोशात ऑडिशन दिले, पण त्यांचं सिलेक्शन झालं नाही. सौभाग्याने कमल रॉय आपल्याबरोबर पत्नी कोकिलालाही घेऊन गेले होते. तिथे उपस्थित एका दिग्दर्शकाचे लक्ष कोकिलावर गेले आणि त्यांनी सुचवले की तिला देखील ऑडिशन द्यायला हवं. पती कमलच्या संमतीवर कोकिलाने फक्त ऑडिशन दिले नाही, तर ती सिलेक्टही झाली. ऑडिशनमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर कोकिलाने आपलं नाव बदलून निरुपा रॉय ठेवले. साल एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये त्यांची पहिली फिल्म रणकदेवी रिलीज झाली, जी गुजराती भाषेतील होती. याच गुजराती चित्रपटानंतर त्याच वर्षी त्यांची हिंदी फिल्म अमर राज सुद्धा रिलीज झाली आणि मग त्यांचा चित्रपट प्रवास सुरू झाला. निरुपा रॉय अशी अभिनेत्री होती जिने दिग्दर्शकाकडून प्रचंड प्रेम आणि सन्मान मिळवला. तिचं नाव फार आदराने घेतलं जात असे. याचं मुख्य कारण म्हणजे तिने सुमारे सोळा चित्रपटांमध्ये देवीची भूमिका साकारली होती. तिच्या अप्रतिम अभिनयामुळे तिने लोकांच्या हृदयात खास स्थान मिळवलं होतं.
एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे पन्नासच्या दशकात निरुपा रॉयने चाळीस धार्मिक चित्रपटांमध्ये काम केलं, ज्यामुळं लोक तिला देवीच्या रूपात आणि सन्मानाच्या नजरेनं पाहू लागले. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये रिलीज झालेल्या हर हर महादेव चित्रपटात त्यांनी देवी पार्वतीची भूमिका इतक्या खोलवर साकारली की लोक खरोखरच तिला देवी मानू लागले. रामायणमध्ये रामाची भूमिका साकारणारे अरुण गोविलसारखे निरुपा रॉयच्या घराच्या बाहेर देखील लोकांची लांबच्या लांब रांग लागायची. हे लोक तिच्याकडून आशीर्वाद घेण्यासाठी येत. लोक तिचे फोटो घरात आणि मंदिरात लावून तिची पूजा करायचे. निरुपा रॉयची फिल्मी कारकीर्द झपाट्याने वाढू लागली. पण चित्रपटसृष्टीत येण्यामुळे तिने खूप दुःख सहन केले. चित्रपटांमध्ये अभिनय केल्यामुळेच तिच्या वडिलांनी तिच्यासोबतचे सर्व संबंध तोडले. भेटणं बोलणं सगळं काही थांबवलं. इतकंच नाही तर त्यांनी शपथ घेतली की मी मरेपर्यंत मुलीचा चेहरा पाहणार नाही. कारण निरुपा रॉयचे वडील चित्रपटांना चांगल्या दृष्टीने पाहत नसत. ते चित्रपटातील कलाकारांकडे द्वेषाच्या भावनेने पाहायचे. पण लग्नानंतर तिचा पती चित्रपटात रस घेऊ लागला. त्यामुळं आपल्या पतीच्या स्वप्नासाठी निरुपा रॉयने चित्रपट निवडले. पण या निर्णयामुळे ती आपल्या वडिलांपासून इतकी दूर गेली की खरोखरच मृत्यूपर्यंत तिला वडिलांचा चेहरा पाहता आला नाही. निरुपा रॉयला चित्रपटांमध्ये काम करण्यासाठी खूप विरोध झेलावा लागला. पण एकदा जिने काम सुरू केलं तिने परत मागे कधीच पाहिलं नाही. निरुपा रॉय ती पहिली अभिनेत्री होती जिने तीन चित्रपटांसाठी बेस्ट सपोर्टिंग ॲक्टरचा फिल्मफेअर अवॉर्ड जिंकला. हा अवॉर्ड तिला मुनीमजी, छाया आणि शहनाईसाठी मिळाला. निरुपा रॉय इतकी जबरदस्त अभिनेत्री होती की जी भूमिका ती साकारायची ती प्रेक्षकांच्या मनावर घर करून राहायची. पण प्रेक्षकांनी तिच्या अभिनयाला सर्वाधिक कौतुक केले आणि ज्यामुळं तिला खूप नाव मिळालं ते म्हणजे आईचा, माचा रोल. साल एकोणीसशे सत्तर नंतर निरुपा रॉयला चित्रपटांमध्ये आईचा रोल मिळू लागला आणि तिने इतकी दमदार अभिनय केला की तिला सिनेमा की माँ म्हणून ओळखले जाऊ लागले. निरुपा रॉयने देवानंद, अमिताभ बच्चन, शशी कपूर, धर्मेंद्र, मिथुन आणि जितेंद्र यांसारख्या अभिनेत्यांची आईची भूमिका साकारली, जी लोक आजही आठवतात. निरुपा रॉयने आईची भूमिका निभावताना एक वेगळा अध्याय रचला होता. अशा काळात ती पडद्यावर फक्त अमिताभची आई म्हणून ओळखली जाऊ लागली. खास करून एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये रिलीज झालेला दिवार या निरुपा रॉयच्या खास चित्रपटांपैकी एक आहे. यश चोपडा यांनी बनवलेल्या चित्रपटात त्यांनी शशी कपूर आणि अमिताभ बच्चनची आईची भूमिका साकारली, ज्याला लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. दिवार, रोटी, अनाज, गिरफ्तार, गंगा जमुना सरस्वती, खून पसीना, सुहाग, इंकलाब, मुकद्दर का सिकंदर आणि मर्द यांसारख्या चित्रपटांमध्ये आईची भूमिका निभावत लोक खऱ्या अर्थानं निरुपा रॉयला अमिताभची आई समजू लागले. असे नाही की निरुपा रॉयने फक्त पडद्यावर आईचीच भूमिका निभावली होती. जरी प्रेक्षकांचा एक मोठा वर्ग तिला आईच्या रूपात पसंत करत असला तरी त्याआधी निरुपा रॉयने लीड रोल केलेले आहेत. तिने काही बोल्ड सीनसुद्धा साकारलेले होते. निरुपा रॉयने एका सुपर हिरोच्या रूपात काम केले होते, जे त्या काळात एक असामान्य भूमिका होती. चित्रपटात तिने सुपर डॉग, सुपर घोडासह फॅटमॅनसारखे मुखवटे घातलेले होते.
जरी तिने लीड रोलमध्ये दमदार अभिनय केला असला तरी जेव्हा तिने आईची भूमिका निभावली तेव्हा तिचे सारे पूर्वीचे रोल लोक विसरून गेले. निरुपा रॉय नेहमी दयनीय पण तत्वनिष्ठ आणि स्वाभिमानी आईची भूमिका साकारायच्या. त्यांची सर्वात खास गोष्ट म्हणजे जेव्हा त्या ट्रॅजिक सीनमध्ये चेहऱ्यावर दुःख आणि वेदना आणायच्या तेव्हा ते पूर्णपणे खरं वाटायचं. जसं की मर्द या चित्रपटात जेव्हा त्यांना कळतं की त्यांचं लेकरू अनाथालयाच्या पाळण्यातून गायब झालं आहे, तेव्हा ज्या प्रकारे त्या हतबल होऊन मुन्ना मुन्ना असं ओरडत धावत सुटतात आणि अचानक त्यांचा आवाज हरवतो, त्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर जे त्या भाव आणतात ते प्रेक्षक कधीच विसरू शकत नाही. हिंदी सिनेमातील उत्कृष्ट आई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निरुपा रॉय यांच्यावर त्यांच्या खऱ्या मुलांनीच असे असे अत्याचार केले जेवढे कोणत्याही चित्रपटात कुठल्याच मुलाने आपल्या आईवर केले नव्हते. ज्या निरुपा रॉय यांना चित्रपटसृष्टीत सर्वात चांगली सासू आई मानलं जायचं त्यांनाच त्यांच्या खऱ्या सुनांनी खूप दुःख दिलं. खरं तर निरुपा रॉय यांना दोन मुले, योगेश आणि किरण. घडलं असं की सन दोन हजार एकमध्ये त्यांचा धाकटा मुलगा किरणची पत्नी उना रॉय, जी की एक एन आर आय होती आणि विदेशी एअरलाईनमध्ये नोकरी करत होती, तिने पंचकुला पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार नोंदवली स्वतःच्या सासू निरुपा रॉय यांच्या विरोधात. उना रॉयच्या मते निरुपा यांनी तिला हुंड्यासाठी छळ केला, मानसिक आणि शारीरिक त्रास दिला, अगदी घरातून बाहेर काढले. इतकेच नव्हे तर तिने असाही आरोप केला की निरुपा आणि त्यांचे पती कमल रॉय यांनी तिच्या विदेशी बँक खात्यातून ब्लॅक मनी मागवली. यावरून मोठा गदारोळ झाला. माध्यमांनी त्यांच्या प्रतिष्ठेची चिरफाड सुरू केली. निरुपा रॉय यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आलं. काही माध्यमांच्या मते निरुपा यांना खरोखर अटक झाली आणि त्यांनी काही महिने तुरुंगात घालवले. तर काही अहवालानुसार पुरावे न मिळाल्याने पोलिसांना आरोप सिद्ध करता आले नाहीत, त्यामुळं अरंट वॉरंट हा रद्द करण्यात आला. असो, जे काही झाले असेना, पण वयाची सत्तरी गाठलेली असताना अशा वयात अडकणं ही निरुपा रॉय सारख्या दिग्गज अभिनेत्रीसाठी मोठी बदनामी आणि वेदनादायक घटना होती. आणि हे तर काहीच नव्हतं, खरा गोंधळ तर झाला तेरा ऑक्टोबर दोन हजार चार नंतर. त्या दिवशी म्हणजेच तेरा ऑक्टोबर दोन हजार चार रोजी हृदयविकाराच्या झटक्याने निरुपा रॉय यांचे निधन झाले. त्या या जगातून कायमच्या निघून गेल्या. पण त्यांच्या जाण्यानंतर खरा तमाशा सुरू झाला. त्यांचे दोन्ही मुलगे योगेश आणि किरण यांच्यामध्ये आई निरुपा रॉय यांच्या मालमत्तेवरून जबरदस्त भांडण सुरू झालं. खरं तर एकोणीसशे त्रेसष्ट साली निरुपा रॉय यांनी मुंबईतील नेपियन सी रोडवर एक बंगला विकत घेतला होता. सुमारे तीन हजार सेक्टर फूट क्षेत्रफळाचा तो बंगला होता आणि त्याभोवती तब्बल आठ हजार स्क्वेअर फूटचं सुंदर बागेचं आवरण पसरलेलं होतं. यानंतर तर परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर गेली. योगेश आणि किरण यांनी एकमेकांवर अदालती हल्ले सुरू केले.
योगेशचा आरोप असा होता की त्याचा धाकटा भाऊ किरण त्याच्या आईला त्रास देत असे, विविध प्रकारे मानसिक आणि शारीरिक छळ करत असे. त्याच्या म्हणण्यानुसार आईवर दबाव आणण्यासाठीच किरणने आपली पत्नी उनाकडून निरुपा रॉय आणि त्यांच्या नवऱ्यावर खोटे, घाणेरडे आणि नीच आरोप करून घेतले. या सर्व त्रासाला कंटाळून आईने आपली सर्व मालमत्ता योगेशच्या नावावर केली असं योगेशचं म्हणणं होतं. पण त्यावर किरणचा दावा पूर्णपणे वेगळा होता. त्याच्या म्हणण्यानुसार मोठा भाऊ योगेशच आईला मारहाण करायचा, अगदी जनावरासारखी पिटाई करायचा. त्याची पत्नी निरुपा रॉय यांना खूप छळायची, म्हणूनच त्रासून आईने आपली संपत्ती त्याच्या नावावर केली असं किरणनी सांगितलं. ही भावंडांमधील भयंकर वादावादी इतकी वाढली की बॉलिवूड शाही नावाच्या न्यूज नेटवर्कने या संपूर्ण प्रकरणावर एक खास रिपोर्ट प्रसिद्ध केला. त्या स्टोरीनुसार दोन्ही मुलगे योगेश आणि किरण यांनीच आपल्या आई निरुपा रॉय यांना मानसिक आणि शारीरिकरित्या खूप त्रास दिला, त्यांना टॉर्चर केलं आणि त्यांच्या शेवटच्या दिवसात दुःखानं भरलेलं आयुष्य जगायला लावलं. बॉलिवूड शाहीच्या मते निरुपा रॉय यांचा मृत्यूही त्यांच्या दोन्ही मुलांमुळेच झाला. दोन्ही मुलांच्या सतत छळामुळे आणि मानसिक अत्याचारामुळे निरुपा रॉय खोल नैराश्यात गेल्या होत्या. पण एका रात्री अचानक काहीतरी असं घडलं की त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्या या जगाचा कायमचा निरोप घेऊन गेल्या. म्हणूनच बॉलिवूड शाहीच्या रिपोर्टनुसार निरुपा रॉय यांच्या मृत्यूसाठी जबाबदार त्यांचे दोन मुलगे योगेश आणि किरण हेच आहेत. निरुपा रॉय यांच्या निधनाने संपूर्ण बॉलिवूड शोकाकुळ झालं होतं आणि त्यांच्या जाण्यानंतर त्यांच्या घरात सुरू झालेल्या गोंधळाने आणि तांडवाने संपूर्ण देश हादरून गेला. जोपर्यंत या प्रकरणाचा न्यायालयीन निकाल लागत नाही तोपर्यंत कोर्टाच्या आदेशानुसार दोन्ही भावांना बंगला समान भागात विभागून दिला गेला. लोकांनी तेव्हा थोडा श्वास घेतला, चला काही काळासाठी का होईना वाद तरी मिटला. पण फार दिवस गेले नाहीत आणि पुन्हा एकदा हे दोन्ही भाऊ निरुपा रॉय यांच्या एका खास बेडरूमसाठी एकमेकांच्या मागे लागले. मोठा भाऊ योगेश यांनी न्यायालयात असा दावा केला की त्याचा धाकटा भाऊ किरण माझ्या आईला खूप त्रास द्यायचा, म्हणूनच आईने हा स्पेशल बेडरूम माझ्या नावावर केला होता. तर किरणने न्यायालयात असा दावा केला की आईने त्याला तो स्पेशल बेडरूम या अटीवर दिला होता की योगेश त्या खोलीत पाऊलसुद्धा ठेवणार नाही, म्हणून तो बेडरूम त्यालाच मिळावा अशी त्याची मागणी होती. यानंतरही वाद संपला नाही. सन दोन हजार सतराच्या एके सकाळी मोठा भाऊ योगेश यांनी न्यायालयात एक शपथपत्र सादर केलं, ज्यात त्यांनी लिहिलं होतं की मागच्या रात्री माझा धाकटा भाऊ किरण माझ्या हिशेच्या खोलीत जबरदस्ती घुसला. तो दारूच्या नशेत होता. त्याने माझ्यावर हल्ला केला आणि खिडक्यांच्या काचा फोडल्या. याच घटनेत योगेशच्या पत्नीने देखील धक्का दिला. तिने न्यायालयात सांगितलं की किरणने तिचा हात इतका जोरात पिरगाळला की तो हात पूर्णपणे मोडला.
पण यावर किरणने न्यायालयात पूर्णपणे वेगळी बाजू मांडली. त्याच्या मते, मी त्या रात्री माझ्या खोलीत शांतपणे झोपलो होतो. हे सगळं जे काही सांगितलं जातंय ते पूर्णपणे बनावटी आहे. माझी बदनामी करण्यासाठी तयार केलेली बकवास कहाणी आहे. जे काही असो, पण आजही हा खटला न्यायालयात सुरूच आहे आणि निरुपा रॉय यांच्या मृत्यूनंतर जवळपास दोन दशकं उलटल्यानंतरही त्यांचं घर अजूनही कौटुंबिक वादाच्या भोवऱ्यात अडकलेलं आहे. ही लढाई अजूनही सुरूच आहे. निरुपा रॉय यांची दोन्ही मुलगे योगेश आणि किरण आता दोन खुकार बिबट्यासारखे त्यांच्या आईच्या मालमत्तेसाठी झगडत आहेत. ते एकमेकांच्या रक्ताचे प्यासे झाले आहेत आणि आईच्या नावावर असलेली संपत्ती मिळवण्यासाठी अत्यंत नीच पातळीवर उतरलेले आहेत. निरुपा रॉय यांच्या अंतिम संस्काराबद्दल कुठेही स्पष्ट माहिती उपलब्ध नाही. काही मीडिया रिपोर्टनुसार याबद्दल एक अविश्वसनीय कथा सांगितली जाते. या कथेनुसार निरुपा रॉय यांच्या मृत्यूसाठी जबाबदार त्यांची स्वतःची दोन मुले योगेश आणि किरण हेच आहेत. त्यांनी आपल्या आईला सतत छळून, त्रास देऊन, मानसिक यातना देऊन हळूहळू मृत्यूच्या दारात ढकललं. असंही म्हणतात की ज्यांनी पडद्यावर नेहमीच आईसाठी अश्रू ढाळले त्यांची खरी आई मात्र आपल्या मुलांच्या हातून असह्य वेदना सहन करत या जगातून निघून गेली. असंही म्हटलं जातं की त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मृतदेह एका पोत्यात त्यांच्या मुलांनी बांधून मुंबईतील एका कचऱ्याच्या मैदानात फेकून दिला. तेथील भटक्या कुत्र्यांनी आपल्या दातांनी ते पोतं फाडून त्यांच्या बॉडीचे लचके तोडले. आता ही कथा किती खरी किती खोटी हे नक्की सांगता येणार नाही, पण हे नक्की सांगता येईल की निरुपा रॉय यांच्या जीवनात खूप अडचणी होत्या, तरी त्यांनी नेहमी आपल्या व्यवसायाला आणि आपल्या आवडला सर्वात वरती ठेवलं. म्हणूनच आजही निरुपा रॉय बॉलिवूडच्या सर्वात प्रसिद्ध आणि अमर आई म्हणून ओळखले जातात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशाच माहितींसाठी आपल्या या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.